नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये rama ही अभिवर अर्थाची जबाबदारी सोपवून वटपौर्णिमाला निघालेली असते, परंतु ती पुन्हा मागे येते आणि अभि मात्र हा अर्थाबरोबर गप्पा करत असतो आणि अर्थाला म्हणत असतो की आपण जरा भूर जाऊया, म्हणजे अर्थाला बाहेर घेऊन जाण्याचे तो प्लॅन्स करत असतो. तेव्हा rama म्हणते की अहो अभिदादा, तुम्ही तिला घेऊन जाऊ शकता, परंतु वाऱ्यात मात्र घेऊन जाऊ नका, सर्दी होईल तिला, कारण मी तुम्हाला टोपडे बांधून देते. तर अभि म्हणत असतो की नाही, नको, त्याची काही गरज नाही, मला सर्व माहिती आहे आणि मी सर्व सोयीसुद्धा करून ठेवलेली आहे, डोंट वरी, मी सर्वाची तयारी करून ठेवलेली आहे आणि मी तिला फुल पॅक सुद्धा करून घेऊन जाणार आहेत, असे बोलून तो बॅग घेऊन येतो आणि रमाला म्हणतो की मी सगळी सोय केलेली आहे, तू काही टेन्शन घेऊ नको. rama हसून म्हणते की काय हो हे काय, आणि रमाला म्हणतो की हे बघ, मी तिच्यासाठी बॅग आणलेली आहे आणि त्या बॅगचे चेन उघडतो, बॅग मात्र रिकामी असते आणि तो रमाला म्हणतो की रिकामी आहे ना. तर rama म्हणते की काय हो, काय करता तुम्ही? तेव्हा अभि म्हणतो की तिला वारे लागायला नको म्हणून तो अर्थाला उचलतो आणि ती बॅगमध्ये ठेवायला लागतो. rama म्हणते की काय करता अभिदादा, काय करता हे सर्व? अभि मात्र ऐकायला तयार नसतो. rama खूप रागावते, काय हो इतके वेड्यासारखे का वागता तुम्ही, तिला बॅगमध्ये ठेवता? तेव्हा rama जोराने आहो म्हणजे अक्षयला आवाज देऊ लागते आणि काकांना सुद्धा खूप मोठ्याने आवाज देते. तर अभि म्हणतो की अगं इतक्या मोठ्याने का ओरडतेस, मला त्रास होतो. आणि तेवढ्यात Akshay धावत आतमध्ये येतो. अभि मात्र अर्थाला बॅगमध्ये ठेवत असतो. तर Akshay म्हणतो की काय रे अभ्या, काय चाललंय हे सर्व तुझे? तर लगेच घाईने rama अभिच्या हातातून अर्थाला घेते आणि Akshay जोराने काकांना आवाज देऊन बोलावतो. काका धावतच येतात. तर अभि म्हणतो की काय इतके काय झाले, का सर्वजण इतके ओरडता? काका विचारतात की काय काय झाले? तर Akshay म्हणतो की अभि अर्थाला बॅगमध्ये ठेवत होता. काका म्हणतात की काय रे अभि, काय चालले हे सर्व? तर अभि म्हणतो की हो, मला अर्थाला बाहेर फिरायला घेऊन जायचे होते, मग तिला वारे लागायला नको म्हणून मी तिला बॅगमध्ये ठेवत होतो. अक्षयला खूप राग येतो आणि तो लगेच अभिच्या गालगुच्छ धरतो आणि रागाने म्हणतो की काय रे, तू दारू प्यायलास? तर अभि म्हणतो की मी छे, आणि वळून काकांना म्हणतो की बाबा हे बघा, मी कशाला दारू पिईल, आपला कॉफीचा प्लॅन ठरलेला होता. आणि त्याच वेळेस जेव्हा अभि वळतो तर अभिच्या मागे खिशामध्ये दारूची बॉटल असते आणि अक्षयचे तिच्याकडे लक्ष जाते. तर Akshay लगेच खिशातून ती दारूची बॉटल काढतो आणि हे काय आहे तुझ्याकडे असे रागाने विचारतो. Akshay म्हणतो की काय रे हे काय आहे? तर अभि घाबरतच म्हणतो की हे माझे नाही आणि रमाकडे बोट करतो, यांचे आहे. तर Akshay म्हणतो की अरे अभि, काय चालले तुझे हे सर्व, जरा स्वतःकडे लक्ष दे, सुधार, कसा आम्ही तुझ्यावर विश्वास ठेवायचा, तुझ्यावर विश्वास नाही ठेवू शकत, बास झाले आता, उगाच थापा मारू नको.
तर लगेच rama म्हणते की आओ बाद झाले, आता घरी आई आजी आहे आणि तुम्ही आईंना घेऊन जा. तर अभि म्हणतो की हो, त्यांना नाही कळले पाहिजे. तेव्हा काका म्हणतात की हे बघ अभि, आत्ता काही क्षणात तू अर्थाशी इतका प्रेमाने वागत होता, मग काय झाले? तर अभि म्हणतो की हो, प्रेमाने वागत होतो ना, प्रेमापोटी काळजीपोटी आणि वारं लागू नये म्हणून मी तिला बॅगमध्ये नेत होतो, बाकी काही नाही, काळजीपोटीच करत होतो हे सर्व. तर Akshay म्हणतो की बाद झाले, तुझ्यावर विश्वास ठेवणे हाच मूर्खपणा झाला. आणि Akshay रमाला अर्थाला खाली घेऊन जाण्यासाठी सांगतो आणि Akshay सुद्धा बाहेर जातो. तर काका हे अभिला म्हणतात की बस येते बेडवर. तर काका सुद्धा अभिला बेडवर बसून बाहेर जातात. तर तेवढ्यात तेथे अभि दारू पित असतो आणि शशिकांत येतो. शशिकांत मुद्दाम अभिला म्हणतो की काय रे, या घरातील लोकांनी तुझी काय अवस्था केली, खरंच तुझ्याशी किती नीच वागले या घरातील लोक, मुलगी कोणाची, हक्क कोण सांगते, वाढवते कोण, आणि मला असे वाटते की ती मुलगी मोठी झाल्यानंतर तुला काका किंवा मामाच म्हणेल, तसंही तुला रमाने मामाच बनवलेला आहे. तेव्हा अभि मात्र दारू पीत हसू लागतो आणि काय काका कसेही असो, तुम्ही मला मात्र टोमणे मारण्यासाठी इथे आलात. तेव्हा शशिकांत म्हणतो की हे टोमणे नाही अभि, हे जखमा आहेत आणि या जखमांना जर तू उत्तर नाही दिले तर तुझ्या या घरातील अस्तित्वच नाही राहणार. तेव्हा अभि नशेमध्ये म्हणतो की हो, संपून टाकूयात माझ्या या घरातील अस्तित्व आणि जगून तरी मी काय करू, तसंही मी सर्व चुकीचेच करतो, मग जगून तरी मी काय करू, आणि तुम्हीच सांगा की मी काय चुकीचे केले, जर ती मला आणि का ती बोलली नसेल, त्या रमाने तिला मुकं केलं असेल का? पण जरी मुकं केलं असेल तरी मग आवाजच आला नसता. तिचा आवाज ऐकू येतो आणि भोकाड पसरून रडत असते तेव्हा तिचा आवाज ऐकू वाटत नाही आणि अर्थाच्या रडण्याचे तो सोंग असतो आणि परत म्हणतो की का रडत असेल अर्था इतकी, तिला सुद्धा आठवण येत असेल का आरतीची, जशी मला येते तशी. आणि अभि नाराज होतो. तर शशिकांत त्याला जवळ घेतो आणि त्याला समजावत म्हणतो की सर्व काही व्यवस्थित होईल, तुला ही सतवणारी छळणारी भूतं सर्वजण नष्ट होतील, हे मी तुला प्रॉमिस करतो. त्यानंतर इकडे rama ही रूममध्ये अर्थाला झोपी लावते आणि अर्थाकडेच बघत असते आणि तेवढ्यात तेथे जान्हवी येते. जान्हवी म्हणते की काय गं rama, मला Akshay भाऊजींनी सर्व काही सांगितले. तर rama म्हणते की हो, अभिदादा आज अर्थाशी खूप वाईट वागले आणि जाऊन द्या, पूजा कशी झाली असे विचारते. तर जान्हवी म्हणते की हो, पूजा खूपच छान झाली आणि तू सुद्धा तेथे असायला हवी होती, तुला आम्ही खूपच मिस केले. तेवढ्यात आनंद येतो. आनंद म्हणतो की काय गं जानू, तू येथे काय करतेस, मला वाटलं तू वडाच्या झाडाची पूजा करायला गेली. आणि तेवढ्यात जान्हवी खुणावते की अर्था झोपलेली आहे, शांत बोल. तेव्हा आनंद परत विचारतो की अगं जानू, तू वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी नाही गेली का? तर जान्हवी म्हणते की अरे बेबी, मी पूजा करून आले. आणि रमाला म्हणते की चल आता आम्ही उपवास सोडतो, तू सुद्धा चल. तेव्हा rama नाराज होऊन म्हणते की माझी यावर्षीची पूजा राहिली. तर जान्हवी तिला म्हणते की rama हे बघ, अशी उदास होऊ नको, तू काही हे मुद्दाम नाही केलेले. rama म्हणते की नाही हो तरी सुद्धा. तर आनंद म्हणतो की हे बघ रमे, जान्हवी एकदम बरोबर बोलते. तसेही एक वर्ष तू वडाच्या झाडाची पूजा केली नाही म्हणून Akshay कुणा दुसऱ्याचं नाही होणार. rama म्हणते की आनंददादा तसे नाही, आपण मानतो म्हणून या सर्व गोष्टी आहेत. हे बघा, सकाळी जर दात नाही घासले, दुपारी घासले तर काही फरक पडणार आहे का? किंवा रात्री नाही झोपलो, सकाळी झोपलो, रात्री जागलो तर त्याने काही होणार आहे का? नाही ना. पण आपण तसे करत नाही, आपण त्या गोष्टी तयार केल्यात, आपण त्या गोष्टी मानतो म्हणून या सर्व गोष्टी आहेत. पण तरी सुद्धा मला भीती वाटते, बाकी सर्व जन्मांचे माहिती नाही, पण या जन्मी तरी ते माझे असतील ना. तेव्हा जान्हवी रमाला आधार देते. त्यानंतर इकडे Reva ही आरशासमोर मस्त मेकअप करत असते आणि सर्व मेकअप तयार होऊन ती खूप खुश होऊन स्माईल करते आणि रमाला म्हणजे स्वतःच्या मनाशी म्हणते की rama, Akshay तुझा राहील की नाही हे मला माहिती नाही, पण या जन्मी तरी मी नक्की त्याला माझा करूनच राहील आणि आता हा शेवटचा चान्स असेल, काही झाली तरी तो गमवायचा नाही. त्यानंतर rama एकटीच रूममध्ये बसलेली असते आणि अभि अर्थाबरोबर जे काही वागलेलं असतो ते सर्व तिला आठवत असते आणि अर्थाबद्दल तिला खूप काळजीसुद्धा वाटत असते. तेवढ्यात Akshay येतो. Akshay म्हणतो की अगं rama चल बाहेर. तर rama म्हणते की काय हो, काय झाले? Akshay म्हणतो की अगं बाहेर तर चल, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. तेव्हा rama म्हणते नको बाई, आता हे सरप्राईज नको, अगोदरच खूप झाले. तेव्हा Akshay म्हणतो की अगं चल ना बाहेर, ते सरप्राईज बघून तुला आनंद तर होणारच आहे, उठ चल तुला दिसेल. तर rama म्हणते की अहो सांगा ना काय आहे. आणि rama उठते तर Akshay तिचे डोळे झाकतो आणि तिला बाहेर घेऊन येतो. तेव्हा सीमा, काका आणि जान्हवी, आनंद खूपच खुश होतात. तर rama म्हणते की काय हो, कुठे आणले? तर Akshay म्हणतो की अगं डोळे उघड आणि हे बघ मी तुझ्यासाठी काय घेऊन आलो ते. तर अक्षयने मस्त वडाच्या झाडाची रोप आणि मस्त सामान व्यवस्थित पूजा करण्यासाठी तयार ठेवलेले असते. rama मात्र ते सर्व बघून खूपच खुश होते आणि तेवढ्यात Parvti आजीसुद्धा बाहेर आलेली असते. रमाचा तो खुललेला चेहरा बघून अक्षयला मात्र खूप आनंद होतो. rama खुश होऊन विचारते की इतकं छोटंसं वडाचे झाड, तर Akshay म्हणतो की तुझ्यासाठी घेऊन आलो. rama म्हणते की माझ्यासाठी? तर Akshay म्हणतो की हो, सकाळी तू बाहेर पूजेसाठी जाऊ शकली नाही, मग मी वडाचेच झाड घरामध्ये घेऊन आलो. तेव्हा सीमा म्हणते की नशिबान आहेस रमे, असा नवरा मिळायला भाग्य लागते. तेव्हा जान्हवी म्हणते की हे बघ Akshay, तू सुद्धा नशिबान आहेस, कारण रमासारखी बायको म्हणजे सुपर वुमन मिळवायला नशीबच लागते. तेव्हा काका म्हणतात की हे बघ Akshay, अगदी आधुनिक पद्धतीची वटपौर्णिमा तू आज साजरी करतो. Akshay rama खूपच खुश होतात. त्यावर rama ही अक्षयला विचारते की पूजा झाल्यानंतर ह्या झाडाचे काय करायचे? तर Akshay म्हणतो की अगं काय करायचे म्हणजे आपल्या अंगणामध्ये गार्डनमध्ये लावायचे ते, आणि काका ती लावण्यासाठी मदत करणार आहे आपल्याला. काका म्हणतात की हो, आणि अर्था आणि हे झाड दोघे सुद्धा एकत्रच वाढतील. तर ते ऐकून रमाला आणखीनच आनंद होतो. जान्हवी म्हणते की चांगली आयडिया आहे. तर त्यावर Akshay रमाला म्हणतो की चल आता पूजा करून घे. तेव्हा rama म्हणते की आओ मला खरंच खूप भारी वाटले, मला असे वाटले होते की यावर्षी मी वडाच्या झाडाची पूजा नाही करू शकणार, पण तुम्ही तर. Akshay म्हणतो की अगं हे बघ, नवरा आणि बायको एकमेकांना सपोर्ट करण्यासाठी असतातच, डोंट वरी, मी आहे तुझ्यासोबत आणि आता तू मी अर्था मिळून तिघे एकत्र प्रदक्षिणा घालूयात. तेव्हा Akshay सीमाला अर्थाला घेऊन येण्यासाठी सांगतो तर सीमा आतमध्ये जाते. तेव्हा Akshay म्हणतो की सकाळी आई म्हटले की जेव्हा आम्ही वडाच्या झाडाची प्रदक्षिणा घालतो तेव्हा काय मागतो, 7 जन्म आम्हाला हाच नवरा मिळावा. मग मी विचार केला की आम्ही फक्त नवरा नाही मागत की त्याच्या अख्खे कुटुंब मागतो. तेव्हा मी सुद्धा विचार केला आणि मी सुद्धा म्हणतो की पुढची 7 जन्म मला हीच बायको मिळून दे. तेवढ्याच सीमा अर्थाला घेऊन येते तर Akshay खुश होऊन अर्थाला घेतो आणि rama ही मस्त अगरबत्ती लावून वडाच्या झाडाची पूजा करते. Akshay, अर्था आणि rama एकमेकांसोबत 7 फेरे पूर्ण करतात. तर Akshay म्हणतो की आज मी सुद्धा हेच मागणार की मला पुढचे 7 जन्म हीच बायको मिळावी. हा जन्म गेला तर पुढची 7ही जन्म अर्थानेच तुझ्या पोटी जन्म घ्यावा. Parvti आजी मात्र हे सर्व ऐकून तिला राग येत असतो. तेव्हा रमाला सुद्धा अक्षयचा खूप अभिमान वाटतो आणि ती डोळे भरून अक्षयला म्हणते की मला सुद्धा असे वाटते की पुढचे 7ही जन्म तुम्हीच माझा जोडीदार म्हणून असावा आणि पुढचे सर्व जन्म अर्थानेच माझ्या पोटी जन्म घ्यावा. तेव्हा Akshay म्हणतो की हे बघ हो म्हणते. जान्हवी आणि आनंद मस्त असे फोटो rama अक्षयचे काढत असतात. Akshay म्हणतो की कुठलीही वुमन ही फॅमिलीच्या सपोर्टशिवाय सुपर वुमन होऊ शकत नाही. तेव्हा जान्हवी म्हणते की अगदी करेक्ट. तेव्हा Akshay म्हणतो की rama हे बघ, आमचा सपोर्ट आहे तुला. आणि rama वडाच्या झाडाचे 7 फेरे म्हणजे दोरा बांधून पूर्ण करत असते. Parvti आजीला मात्र खूप राग येतो आणि ती लगेच घाईने आपल्या रूममध्ये निघून जाते. रमाला खूप मस्त वाटत असते. त्यानंतर सकाळ होते तर लगेच मस्त बाहेर पाऊस पडत असतो आणि Akshay खिडकीतून हे सर्व बघत असतो. rama आणि सीमा सुद्धा तिथेच असतात आणि त्याला रमाबरोबरचे पहिल्या पावसात भिजल्याचे क्षण आठवतात. rama त्याच्या मिठीत आलेली असते, लाजत असते. हे सर्व क्षण आठवून तो मनाशी खूप हसतो आणि मागे वळून रमाकडे पाहतो आणि त्यावर rama ही सीमाला म्हणते की मी जरा अर्थाकडे जाऊन येते. rama जायला निघते तर Akshay म्हणतो की ए rama. तेव्हा rama Akshay जवळ येते आणि काय हो काय झाले असे विचारते. तेव्हा Akshay म्हणतो की अगं बाहेर बघ किती छान पाऊस पडतो. तेव्हा rama बाहेर पाहते, सीमा मात्र खूप खुश होऊन हसते. rama म्हणते की आओ खरंच छान वातावरण झाले आणि मी जरा अर्थाला ही दुधाची बॉटल देऊन येते. Akshay म्हणतो की अगं असे काय करते, ये ना माझ्याजवळ, बघ ना बाहेर किती सुंदर वाटते ते. rama म्हणते की आओ बघितले ना, अर्था उठली तर प्रॉब्लेम होईल. तर Akshay म्हणतो की अगं अर्था झोपलेली आहे, बघ ना जरा बाहेर किती छान वातावरण आहे, बाहेर पाऊस पडतो. rama म्हणते की आओ असे काय करता, मगाशी ढग गडगडले तेव्हा बिचारी दचकली, मग तिच्याजवळ थांबवायला हवे, एकटीला सोडायला नको, घाबरते ती जरा, मी आलेच म्हणून rama आतमध्ये निघून जाते. सीमाला मात्र हसू येत असते. तेव्हा rama अर्थाला झोपी लावते आणि कडेने तिच्या उशा ठेवते आणि बाहेर येते. तर Akshay मस्त असा पावसामध्ये भिजत असतो. rama हसते आणि हे असे पावसामध्ये का भिजतात असा विचार करून तिला खूप आनंद होतो आणि ती अक्षयला आवाज देते. अक्षयला म्हणते की आओ आहो म्हणून बाहेर आवाज देत येते आणि पावसामध्ये का भिजता असं विचारते. Akshay म्हणतो की अगं असे का विचारते, अगं तू सुद्धा ये ना पावसामध्ये भिजण्यासाठी, बघ ना किती छान पाऊस पडतो आणि तू आपला पहिला पाऊस विसरलीस का? rama हसून म्हणते की अहो असे कसे विसरेन, लक्षात आहे माझ्या सगळं. हा फक्त पाऊस नाही तर तुमच्या प्रेमाचा पाऊस आहे आणि या पावसामध्ये मी आयुष्यभर भिजू शकते. तेव्हा Akshay रमाला येण्यासाठी पुढे हात करतो तर rama सुद्धा ही येण्यासाठी तयार होते आणि दोघे एकमेकांकडे बघून खूप खुश होऊन हसत असतात. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये rama आणि Akshay मस्त पावसात भिजून त्याचा आनंद लुटत असतात. तर Akshay रमाला अगदी जवळ घेऊन म्हणतो ओले झालो नाही तर त्याचा आनंद कसा घेणार आणि थंडी वाजली नाही तर जवळ कसे येणार. तेव्हा rama आणि Akshay एकमेकांच्या अगदी जवळ येऊन ह्या मस्त पावसाचा एकमेकांच्या मिठीमध्ये आनंद लुटतात आणि एकमेकांच्या प्रेमामध्ये मग्न होऊन धुंद झालेले असतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.